शहरातील तारासिंग मार्केटचा राजा नांदेडकरांसाठी आकर्षणाचा केंद्र ठरत आहे. श्री क्षत्रिय गणेश मंडळाने 15 फुटाची स्वयंचलित आणि भक्तांना आशीर्वाद देणाऱ्या गणरायाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आहे. शिवाय आशीर्वाद देणाऱ्या महादेवाची मूर्ती देखील गणरायाच्या बाजूला ठेवण्यात आली आहे. मंडळाकडून दरवर्षी आकर्षक आणि उंच श्रीची प्रतिष्ठा केली जाते. लाडूचा प्रसाद देणारी गणरायाची मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. स्वयंचलित गणरायाच्या मूर्तीला पाहण्यासाठी नागरिक मोठी गर्दी करीत आहेत. श्री क्षत्रिय गणेश मंडळाकडून मागील 51 वर्षापासून गणेश उत्सव साजरा केला जात आहे.
भाविभक्तांचे श्री क्षत्रिय गणेश मंडळ तारासिंग मार्केटच्या वतीने हार्दिक स्वागत. येत्या 3 तारखेला सर्व रोग व तसेच कावड यात्रेमधील महादेवाचे पण दर्शन होईल. सर्व हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. येत्या 3 तारखेला सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दर्शन होईल व तसेच कावड यात्रेतील महादेवाचे पण दर्शन होईल. आलेल्या सर्व भाविभक्तांनी
आमचं श्री क्षत्रिय गणेश मंडळ हे गेल्या 51 वर्षापासून आम्ही गणपतीची स्थापना करतो इथं तारासिंग मार्केटला आणि ह्यामध्ये आम्ही सामाजिक कार्य आणि सोशल वर्कमध्ये आम्ही जास्त प्रोग्राम घेतो. आरोग्य शिबिर आहे आणि येत्या 3 तारखेला आम्ही एक आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे आणि सर्व रोग अभियान त्यामध्ये असं आपण त्याच्या वैशिष्ट्य आहे. आणि आता आम्ही नांदेडचा राजा, तारासिंग मार्केटचा राजा आणि हे म्हणून आमचे गणपती प्रसिद्ध आहे. आणि सामाजिक कार्यासोबत यावर्षी गणपती जे आहे हे 10 फूट उंच आहे आणि हे चालणारे गणपती आहे आणि चालून दर्शन द्यायचं आणि म्हणजे लहान मुलांना, बाळांना आणि आपल्या सर्वांना भरपूर आनंद भेटतो. आणि कावड यात्रामध्ये विशेषतः महादेवजीची आमची स्थापना केलेली आहे, त्यांचा पण आशीर्वाद आपल्याला भेटतो. आपण सर्व नांदेडवासियांनी आणि जिल्ह्याचे सर्व प्रतिनिधींनी, सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण अवश्य एक वेळेस इथे भेट देऊन आपण पाहावं अशी आमची इच्छा आहे. आम्हाला सहकार्य करावे. तारासिंग मार्केटच्या राजाचा विजय असो.
कॅन्सर हार्ट तसेच इतर यांच्यावर उपचार केले जातील. त्यांनी सर्वांनी शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. गणपती बाप्पा. चला चला, समोरचे चला आता. येत्या 3 तारखेला सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.